आजपर्यंत तुम्ही गणपतीच्या बाजूला रिद्धी आणि सिद्धी एवढंच पाहिला, पण आज पहिल्यांदाच इचलकरंजीमध्ये गणपतीच्या उजव्या व डाव्या बाजूला अष्टसिद्धी विराजमान आहेत.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
तुमच्या या मूर्तीचं खास वैशिष्ट्य असं काय आहे?
ही अष्टसिद्धी गणेश रूपातील आहे मूर्ती. आठ सिद्धी आहेत. आठ सिद्धी वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या पोज मध्ये अ, विराजमान आहेत.
तुम्हाला या मूर्तीचं संकल्पना कशी सुचली आणि याचे चित्रकार आणि शिल्पकार कोण आहेत?
मुंबईचे सुप्रसिद्ध चित्रकार, रेखाचित्रकार प्रकाश लाने सर यांची संकल्पना आहे ही आणि ज्यांनी वेशभूषा पण त्यांनीच केल्या याची आणि व ज्यांनी मूर्ती घडवली त्या इचलकरंजीचे आनंद उपाध्ये कुंभार आहेत व ज्यांनी मूर्ती जिवंतपणा आणली रंगकामात ते संदीप कुंभार सर आहेत, आपल्या इचलकरंजीचेच आहेत. ही पूर्ण ह्यांच्या तिघांमुळे हे मूर्ती पूर्ण साकार झाली.
तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली कमेंट करा आणि पुढच्या मंडळाचं नाव सजेस्ट करा.